तर मित्रांनो, आपण आता ताजमहालासमोर आहे आणि या गेटमधून आपल्याला प्रवेश करायचा आहे ताजमहल बघण्यासाठी. आणि हा सगळा ताजमहालाचा परिसर आहे बघा. ताजमहालासमोर पण व्यवस्थित गार्डन बनलेलं आहे. इकडे बघा किती छान बनलेलं आहे. सगळ्या भिंतींना लाल कलर दिलेला आहे. हे गार्डन पण इकडं मस्त हिरवळ आहे. आणि इकडून आलो बघा आणि तिकडंच तिकीट घर आहे बघा, तिथं तिकीट काढून आपल्याला आतमध्ये यावं लागतं हा ताजमहल बघण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. तर चला जाऊ मग पुढं आणि बघू आग्र्याचा ताजमहल. तर मित्रांनो, आलो आपण आतमध्ये आणि असा ताजमहल आहे बघा समोर. बघा किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि पब्लिक पण पहा किती आलेली आहे ताजमहल बघण्यासाठी. तर चला आणखी पुढं जाऊन बघू. तर मित्रांनो, आपण आता ताजमहालामध्ये एकदम व्ह्यू पॉईंटवर आलो बघा आणि इथून बघा किती छान दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. बघा इकडं गार्डन वगैरे किती हिरवगार आहे. आणि इकडं समोर बघा या डिझाईन केलेली आहे. अशी डिझाईन दोन्ही बाजूला आहे, या बाजूला पण आहे आणि या बाजूला पण आहे, सारखंच आहे. तर चला आता तिकडं समोर जाऊ, हे पांढरं आहे तिकडं जाऊ, काय आहे काय नाही बघू. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा किती छान दिसतं आणि चांद मिनार वगैरे बघा किती छान आहे आणि दोन्ही साईडला सारखंच बनवलेलं आहे. असं समोर इकडं जसं डेकोरेट केलेलं आहे तसंच या साईडला पण आहे बघा, दोन्ही साईडला सारखं आहे. तर चला आता तिकडून आपल्याला वरती जायचं आहे. तिथून वर गेलं की असं वरती जाऊ आणि डबल तिकडं पलीकडं पाठीमागं काय आहे काय नाही बघू आपण. तर मित्रांनो, आपण आता मुख्य मकबऱ्याजवळ आलो आणि हा समोरचा मुख्य मकबरा आहे याच्यामध्ये. आणि इकडं वरती जायचं असेल तर आपल्याला आणखीन एक 200 रुपयाचं तिकीट काढावं लागतं, तर आपण तिकडे नाही जाणार. आणि या मकबऱ्या शेजारीच बघा या साईडला इकडं समोर आपल्याला मस्जिद पाहायला मिळते, ही मुसलमानांची मस्जिद आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा या ताजमहालाला लागूनच पाठीमागच्या साईडला यमुना नदीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि बरंच पाणी आता सध्या या नदीला आहे. आणि हे इकडे बघा हा ताजमहल आहे आणि ताजमहालाला लागूनच आहे बरोबर.
तर अशी यमुना नदी आहे बघा. तर चला आता या पाठीमागच्या साईडनं जाऊ, तिकडं काय आहे काय नाही बघू. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा किती छान दृश्य आपल्याला यमुना नदीचं पाहायला मिळतं या ताजमहालावरून. पाणी पण खूप आता नितळशार झालेलं आहे. खूप मोठी नदी आहे पण. तर मित्रांनो, आपण तिकडून गेलो होतो बघा, तिकडून वर चढलो होतो आणि समोर बघा, समोर जसं डिझाईन आहे तिकडं मस्जिदीचं जसं डिझाईन होतं तसं डिझाईन या खालाकडच्या साईडला पण आहे बघा. तेव्हा सारखं सेम आहे आणि ही पण मस्जिदच वाटतं. आणि तिकडं पलीकडं यमुना नदी. तर चला आता वापस जायचं आहे आपल्याला, इकडं जायचं. इकडं समोर पण गार्डन वगैरे एकदम मस्त बनलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता ताजमहल बघून आलो बघा. आणि मित्रांनो, हा ताजमहल शहाजहाने बांधला होता आणि आपली प्रेयसी मुमताजसाठी हा ताजमहल शहाजहाने बांधला होता. आणि या ताजमहालाचं काम पूर्ण झाल्यानंतर शहाजहाने त्या सर्व कामगाराचे हात तोडून टाकले, जेणेकरून कोणालाही असं बांधकाम करता येणार नाही, कोणालाही असा ताजमहल बांधता येणार नाही. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथेच पूर्ण करू. यानंतर पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.